काय झालं, काय झालं, काय झालं?
तोंडावर अवकाळी पाऊस पडला.
हट.
सगळ्या माझ्या मित्रांनी पाहिलं इथं काय झालं ते, आणि येड्याचं रूप घेऊन मला म्हणते काय झाले, काय झाले.
ते नाही विचारलं, एवढा भाव खायला काय झालं?
भाव खाणारच.
का बरं?
आज आपण नेवरीमध्ये आणि इथं सगळे आपली मित्रमंडळी म्हणून भाव खाणार.
आणि आज हे सगळे मित्र आणि यांच्या जीवावर भाव खाता
हो, अगं यांच्याच जीवावर भाव खातोय का बरं?
का बरं? का बरं?
मूछ वाले की कदर मूछ वालाच करता है. आता काही काही नाही, हा भाग वेगळा.
या राहू द्या तुमची फॅशन.
आमची फॅशन आहे, फॅशन.
म्हणे मूछवाले की कदर मूछवाला करताय.
हा काय
एक गोष्ट विसरू नका, महिलांना 50% आरक्षण आहे, 50% आरक्षण.
बरं, तुम्हाला 50% आरक्षण आहे याच्याबद्दल आम्ही काही गावात दुखावटा सभा घेतली का? आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे तुम्हाला 50% आरक्षण आहे.
हा
आणि आम्हाला हे पण माहिती आहे ते 50% आमच्याच उमरेच्या आत आहे. आणि 50% आरक्षण मिळालं म्हणून लई डोक्यात हवा नका जाऊ देऊ.
का बरं?
तुम्हाला सरकारने 100% जरी आरक्षण दिलं ना तरी सुद्धा वडाच्या झाडाला तुम्हालाच फेऱ्या मारायच्या आहेत.
हा
आमच्यातला एक जण सुद्धा दोऱ्याचा बंडल घेऊन येड्या बाबळीकडे जाणार नाहीये.
हाय सायचं तुम्ही.
हे बघा, तुम्हाला 50% आरक्षण मिळू द्या किंवा 100% आरक्षण मिळावं अशी आम्ही सिद्धनाथांच्या चरणी प्रार्थना करू.
अरे हात नको तुमचं 100% आरक्षण आणि 50% आरक्षणाची महिलांना गरज नाही.
का
महिलांचं सरकारला फक्त एकच सांगणं आहे, 50% 35% महिलांना आरक्षण देण्यापेक्षा आपल्या महिलांना, आपल्या मुलींना फक्त 10% संरक्षण द्या, संरक्षण.
काय क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांकडून, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये माता भगिनी आहे आणि ती सुरक्षित आहे का याच्यावरती मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
बरोबर आहे
प्रत्येकाच्या घरात टीव्ही आहे, बातम्यांना आपण रोज बातम्या वाचतो, ऐकतो. प्रत्येकाच्या घरात वर्तमानपत्र येऊन पडतं, त्याच्या फ्रंट पेजवरती रोज एक नवीन बातमी वाचायला मिळते आणि ती म्हणजे 6-6 वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होतात, गतिमंद मतिमंद मुलींवरती अत्याचार होतात.
होता.
अहो असे हे अत्याचार, असे हे बलात्कार पाहिले का मग खरोखर तो शिवकाल आठवतो. आणि तो शिवकाल आठवला की माझ्यासारखा एक सर्वसामान्य मराठी माणूस हेच म्हणतो की अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी. अरे कित्येक झाले आणि होतील राजे असंख्य जगती, परीन शिवबा समान होईल राजा या अवनीवरती, राजा या अवनीवरती. अनेक शतकातून असा एखादा महापुरुष जन्माला येतो की तो तुमचं आणि आमचं सगळ्यांचंच आयुष्य बदलून टाकतो.
आम्हाला सुद्धा तेच वाटतं, चाललेला अत्याचार भ्रष्टाचार मिटवण्यासाठी महाराज पुन्हा या भूमीवरती जन्माला यायला पाहिजे.
क्या बात आहे, परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवराय पुन्हा या मराठी मातीमध्ये जन्माला यावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं.
सगळ्यांना वाटतंय.
पण महाराज जन्माला येणार नाहीत.
का बरं?
त्याचं कारण आहे, छत्रपती कोणाच्या पोटी जन्माला आले होते?
काय कारण? आदिमाया शक्तीचा अवतार जिजा मातेच्या पोटी.
मग पहिलं कोण जन्माला आलं पाहिजे?
जिजा माता.
जिजामाता.
हो.
जिजामाता तुम्ही जन्माला येऊनच देत नाही.
कसं काय?
अहो पोटामध्ये स्त्री भरून हत्या करून तिला मारून टाकता, महाराज जन्म घेतील का हो? नाही घेणार. पहिली पोटातली जिजामाता मारायची बंद करा, स्त्री भरून हत्या बंद करा.
अरे स्त्री भ्रूण हत्या करायला काय फक्त महिला कारणीभूत आहेत का?
मग
तुमच्यासारख्या नवरदेव म्हणतं वंशाला दिवा पाहिजे, सासरा म्हणतं वंशाला दिवा पाहिजे, दीर म्हणतं वंशाला दिवा पाहिजे.
त्याच दिव्यातलं राखेल त्याच्या अंगावर वाटायचं आणि पेटून शेकत बसायचं. च्या आईला एक माणूस करीत असेल, तुम्ही सगळ्यांना दोष का देता हो?
आम्ही बाय जर बोलला आम्ही तपासणीला दवाखान्यात येत नाही, आम्हाला धमकी देतात, सोडचिठ्ठी देईन, विहिरी ढकलून देईन, पेटवून देईन.
हा काय आता मर्दांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या भूमीने चांगल्या वीरांना जन्म दिला, तसाच तुमच्यासारख्या वीरांगणांना सुद्धा जन्म दिला आहे.
त्याच वीरांगना आठवा, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई. तुमच्यासारखे गाडी तिला तडतड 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 घाबरत होते. म्हणूनच मी म्हणते आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे, ध्यानात ठेवा.
हा हिच्या डोक्यात हवा शिरली म्हणजे तुम्ही बाया आहे म्हणून आम्ही.
का बरं? हो हा
हे बघा, सहकार्याने पतसंस्था चालतात, सहकार्याने मोठे मोठे साखर कारखाने उभे राहिलेले. विना सहकार नाही उद्धार. जर आमचं तुम्हाला सहकार्य नसल, विकास बी होणार नाही, प्रगती जन्म घेणार नाही.
तिकडे.
अहो या हवेतल्या गप्पा मारू नका. आता तुम्ही इथं एवढ्या माणसांदेखत म्हणला की आम्ही म्हणून तुम्ही, आता माझ्या सगळ्या मित्रांना बरोबर घेऊन मी तुला एकटीलाच म्हणतो का आम्ही आहे म्हणूनच तुम्ही.
हो.
बोल आता.
काय हा नाही हा नाही. ए, याला पुरावा आहे का? पुरावा
याला पुरावा? मी पुराव्याशिवाय बोलतच नाही. मी पुरावा देणार.
म्हणजे ही तुमची पार्टी का?
हा आपली पार्टी ती.
हा द्या.
मी पुरावा देणार. आम्ही म्हणून तुम्ही कशा?
कशा सांगा.
ऐक, घातल्याशिवाय माझा नाही.
ए दात पाडी.
हाय का पूर्ण वाक्य ऐकलं नाही म्हणजे दात पाडेल. घातल्याशिवाय माझा नाही म्हणजे तेल घातल्याशिवाय माझा नाही समईच्या वातीला. आपण मंदिरात गेलो तिथे समय असते, त्या समयमध्ये तेल आहे वात आहे म्हणून ती पेटलेली.
हा
त्या समयमध्ये नुसतीच वात कोंबलीन दिली पेटून तर ती पेटल का?
नाही.
ती पेटत राहण्यासाठी काय करावं लागतं?
ते हट.
नेवरीचे कॅन्डेट कधीच मोकळे नसते.
हट.
म्हणून मी म्हणलं की तेल घातल्याशिवाय मजा नाही त्या समईच्या वातीला, पाण्याशिवाय मजा नाही या भूमीच्या मातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि नराशिवाय किंमत नाही या नारीच्या जातीला.
हा. एक नंबर. बाबा, यात्रा कमिटीला माझ्या हात जोडून विनंती आहे, कार्यक्रम संपल्या संपल्या हा पुतळा त्या पाळण्यावर नेऊन कापा.
तुला काय माझी वल्ली बिर्याणी खायची?
हे, दालपट्टा फिरवून तुमच्या प्रश्नाला उत्तर देते.
दे.
आम्ही बाया तरी काय कमी का?
हा.
उत्तर देते.
कमी.
बोलू द्या, बोलू द्या, हा नशेमध्ये आहे.
हा.
हरणीची चाल सशामध्ये आहे.
अगं बाई गो,
ए! काय होतंय?
ते मधीच वाजवता माझ्यातला पुरुष गायब झाला होता.
काय वाजवलं रे?
वाजवलं ना त्यांनी.
बघू वाजव.
ए, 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 नको ना. ए, अरे ए, चल निकाल 1100.
ए!
अहो, याला आवरा नाही तर मी एखादा टोल नाका गाठील.
अहो, त्याला मराठी कळत नाही, ते बेळगावच्या पलीकडचे.
आईच्या गावात मग कसं काय सांगायचं त्याला?
त्याला ना, त्याला मराठी कळत नाही, त्याची भाषा मला येते.
हा. नाही. कोण होत तिकडं?
काय?
तिकडं कोण होत?
त्याची भाषा पुस्तकात वाचून शिकले.
त्या भाषेत त्याला सांगा बरं, वाजू नको म्हणा.
सांगू का?
हा.
नीट बघा कसं कर.
हा.
आप्पा.
गिरणीवाला आहे का?
ए,
आमच्याकडे गिरणीवाल्याला आम्ही आप्पा म्हणतो.
त्याचं नाव आप्पा आहे.
हा.
आप्पा, गोडा गोडा हिन्ना.
आप्पा. गोडा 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 येईन ना म्हणजे काय?
हा, म्हणजे गुडगुडू वाजवू नको.
त्याला तर सोपं आहे, मी पण बोललो असतो.
बोला मग.
बोलतो. हे बघ आप्पा,
ए! इकडे या.
काय
त्याच्या जवळ जाऊ नका.
अडचण आहे का?
काय
मी तिथं झाले ना त्याला काय अडचण होणार आहे का?
तुमची त्याची ओळख आहे का?
नाही.
लांब न बोला, हात लांब.
लांब बोलतो. आप्पा, गोडा गोडा येईन ना, हायवेला नेऊन लय मारीन तुन्ना.
आप्पा, गोडा गोडा येईन ना.
इंडा नेवाड दिला कातर परिणीला कुडीमुडी चोरांडा बादल शत्तर गदा गदा धंदा इसकाटला.
मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो. मध्ये बोलायचं ना, मध्ये बोलावर मला राग येतो. एकदा सांगते, don't disturb me, silent please. Okay. हा,
इंग्लिश या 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 बाई वाड्यावर या,
हो, या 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 या. वाड्यात तुझ्या बापाचं वाटोळं रे.
मग कॅनलवर या ढकलून देतो.
Don't disturb baby.
मराठीत बोल.
Yes baby, या या या.
आता इंग्लिश नको.
येस.
अगं जास्ती काय प्लास्टिक प्लास्टिक भंगार हातगाडा रुपयाला लागली.
बरं, बोलू द्या, बोलू द्या.
मराठीत बोल ना.
हा नशेमध्ये आहे. हरणीची चाल सशामध्ये आहे. सुधाकर पोटे, लय भाव नका खाऊ.
काय का?
तुमच्यासारखी पोर माझ्या खिशामध्ये आहे.
ए, खिसाच नाहीये, खिसाच नाहीये. आणि म्हणते तुमच्यासारखी पोरं माझ्या खिशामध्ये आहे.
आहे.
अगं काय तुझ्या बोलण्याचा झोक आहे, काय तुझ्या बोलण्याचा झोक आहे, हे नाक तुझं फाउंटन पेनचं टोक आहे.
ए.
काय तुझ्या बोलण्याचा झोक आहे, हे नाक तुझं फाउंटन पेनचं टोक आहे. माझ्या सगळ्या मित्रांना माहिती आहे खिशाला केवढं मोठं भोक आहे.
माझ्या नादी लागायचं नाही. मला जर राग आला, तुम्हाला माहिती ना मी कोण आहे?
विसरली.
ए, मला जर राग आला, मी चौताळलेली खवळलेली वाघीण आहे, वाघीण.
कोण आहे? कोण आहे तू?
वाघीण.
तू वाघीने?
हो. आहे.
मला एक सांग, वाघ घरी आला होता का तुझ्या आई जंगलात गेली होती?
काय? का बसा, तुम्हाला आनंद झाला असेल आता. जा बाबा.
हिच्या आईची वाघीण हल्ली हिच्या मी वाघीण आहे चायला. तरी मी म्हणलं परवा दिवशी शेजारणीची तुझी भांडणं झाली, ती शेजारीन राहून राहून तुला एकच शिवी द्यायची.
हा. हा. कोणती?
कांच्या जनावरांच्या पोटचीच ग. जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतीच वाढतंय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ आणि हे बघून दुश्मन जळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. ए,
काय?
अंधार करा जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळवर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळवर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. कमलाच्या मळ्यात कमलाच्या तळ्यात येशील का संध्याकाळी? अरे तिच्या माईला संत माळी बसलाय, इंटरनॅशनल खायला पुढे बसलाय. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळवर. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळवर. पाणी थेंब थेंब गळवर. ढगाला पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली.